वाढदिवस म्हटलं की आनंदोत्सव आलाच. हार तुरे, शुभेच्छांचा वर्षाव, फटाक्यांची आतिषबाजी, तर त्याच्या सर्वदूर जाणारा धमाक्यांचा आवाज ज्याच्या कर्णपटलापर्यंत पोहोचतो ते सहजासहजी न सांगताही समजून घेतात वाढदिवस साजरा होतोय. त्या क्षणी परस्परांच्या जिव्हेवर गोडवा वृद्धिंगत करणारा शर्करायुक्त केक आलाच. असाच एक वाढदिवस म्हणा की वर्धापन दिन शनिवारी तेरा सप्टेंबर रोजी सायंकाळी जिल्हा परिषदेसमोरील पदपथावर साजरा झाला. ज्या क्षणाला हार तुरे आणि शुभेच्छांचा वर्षाव, फटाक्यांची आतिषबाजी अशा प्रदर्शनाला फाटा देत कोणत्याही जनसामान्याला तसूभरही कष्ट पडणार नाही याची सर्वांगाने काळजी घेत केक कापून एका तडीपारीचा वाढदिवस व वर्धापन दिन साजरा झाला. हल्ली सातच्या घरात असं साचाबद्ध आयुष्य जगणारा सामान्य माणूस तडीपारीत जातो तेव्हा पोलीस दफ्तरी त्याच्या अपराधांचा आलेख उंच असतो अशी सामान्यांची धारणा असते. अशी गुन्हेगारी पार्श्वभूमी नसलेले पत्रकार, न्यायासाठी लढणारे माहिती अधिकार कार्यकर्ते, व्यवस्थेविरुद्ध दंड थोपटून कार्यव्यवस्था परिवर्तनासाठी झटणारा परिवर्तनवादी वर्ग तडीपारीच्या चक्कीत भरडला जातो. त्याच्या वेदना शब्दांकित होण्यापलीकडे असतात. नव्याण्णव अपराधी सुटले तरी चालतील, मात्र एक निर्दोष सुळावर जाऊ नये अशी आमची आदर्श न्यायव्यवस्था. कायदा व सुव्यवस्थेसाठी कार्यरत पोलीस यंत्रणा चोवीस तास डोळ्यात तेल घालून कर्तव्य बजावते. त्या कर्तव्यास प्रामाणिक वा जमीर जिंदा असणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांमुळे त्यांचा लौकिक जगाच्या पाठीवर वाढतो ही वस्तुस्थिती आहे. सध्याच्या गढूळ वातावरणात भ्रष्ट व्यवस्थेतील असंगाशी छातीठोकपणे लढणारे चार चौघे आहेत म्हणून सांजवेळी रात्रीच्या गर्द अंधाराच्या गर्भात उद्याची प्रकाश किरणं लपली आहेत असा आशावाद जिवंत असणाऱ्या वर्गाचा एक प्रतिनिधी म्हणून सैफन यांच्याकडे पाहिलं जातं. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या धमक्यांमुळे सध्या करमाळ्याच्या उपविभागीय पोलीस अधिकारी अंजना कृष्णा चर्चेत आहेत. या धमकी प्रकरणी उपमुख्यमंत्र्यांविरुद्ध गुन्हा दाखल करण्याच्या मागणीसाठी पत्रकार सैफन शेख यांचं जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रवेशद्वारावर दहा सप्टेंबरपासून बेमुदत धरणे आंदोलन सुरू आहे. तेरा सप्टेंबर रोजी पत्रकार शेख यांनी त्यांच्या तडीपारीचा पहिला वाढदिवस वर्धापन दिन साजरा करताना सर्वप्रथम त्याचं निमंत्रणपत्र डिजिटल रूपी सदऱ्यावर छापून परिधान केलं होतं. त्याच्या कायद्याच्या चौकटीत न बसणाऱ्या तडीपारीत ज्यांचा प्रत्यक्ष अप्रत्यक्ष संबंध आला, ज्यांच्या सहकार्यामुळे अन्यायकारक तडीपारी रद्द झाली, त्या सहकार्य लाभलेल्या सर्वांनाच सामाजिक माध्यमातून निमंत्रित केलं. माझ्यावर केवळ आकस आणि सूडबुद्धीने लादलेल्या तडीपारीला जे जबाबदार अधिकारी, राजकीय पुढारी कारणीभूत आहेत, या खडतर वाटचालीत ज्यांचं ज्यांचं मला सहकार्य लाभलं त्या सर्वांप्रती ऋणभाव व्यक्त करण्यासाठी आग्रहाने आमंत्रित केलं आहे. माझ्या भावना त्यांच्यापर्यंत तसेच त्यांच्या भावना माझ्यापर्यंत पोहोचल्या. त्या तडीपारीविरुद्ध मी विभागीय आयुक्तांकडे अपील केलं होतं. त्यांनी याची सखोल पडताळणी करून ही तडीपारी अनुचित असल्याचे स्पष्ट करून मला न्याय दिला होता. त्यांचाही मी ऋणी असल्याचे सैफन शेख यांनी यावेळी म्हटले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.